नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. आरोग्य विभाग भरती संदर्भातील अपडेट आपण बघणार आहोत. यामध्ये यापूर्वी आपण विविध अपडेट पाहिल्या होत्या, जसे की मंत्रिमंडळाचा निर्णय असो, आकृतीबंध असो किंवा ज्या काही बैठका पार पडल्या त्या सर्वांच्या अपडेट्स आपण आतापर्यंत पाहिल्या. त्यानुसार आपल्याला समजते की लवकरच आरोग्य विभागाची नवीन भरती येणार आहे. त्याचं कारण असं की यापूर्वीची भरती आहे जी दोन हजार तेवीसमध्ये झाली होती, मात्र आता दोन वर्षे उलटलेली आहेत, जागाही भरपूर रिक्त आहेत आणि लवकरच याची जाहिरातसुद्धा आपल्याला दिसू शकते. त्याबाबत आता काय अपडेट आली तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की सर्व अपडेट्स तुम्हाला इथे मिळत असतात. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावर मोफत जे काही स्टडी मटेरियल आहे किंवा नवीन जाहिराती आहे त्या सर्वांची माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते, म्हणून तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन करू शकता. आता पहा इथे आपण काय बघतोय, सर्वात प्रथम पाहूया अगोदर वेळापत्रक. वेळापत्रक कधीचं आहे तर स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसची रूपरेषा आणि वेळापत्रक दोन्हीही त्यांनी मेन्शन केलं होतं. याच पद्धतीने आता इथे प्रक्रिया पार पाडल्या जात आहे का? नाही, प्रक्रियेला विलंब झालेला आपल्याला दिसतो. आणि त्याचं कारण काय तर ते मागच्या व्हिडिओमध्येच आपण पाहिलं की जो आकृतीबंध आहे किंवा जो पदाची शैक्षणिक पात्रता आहे त्यामध्ये बराचसा गोंधळ उडालेला आपल्याला दिसतो. जिल्हा परिषदेने भरती घेतली होती, जिल्हा परिषदेमध्येही आरोग्य विभाग असतो आणि त्या अंतर्गत arogya Sevak किंवा इतर काही पदांची भरती घेण्यात आली होती. आणि तिथे आपल्याला समजतं की जिल्हा स्तरावरच जिल्हाधिकाऱ्यांनीच या ठिकाणी विभागाला सूचना मागवलेल्या होत्या की नेमकी पात्रता काय असावी. तर इथे निर्णय काय घेतला यांनी की जे काही गट क मधले पद आहेत, आपण यापूर्वीच अपडेट पाहिली पण पुन्हा मी तुम्हाला रिकॉल करून देतो, ग्रुप सी मधले जे पद आहेत त्यांची शैक्षणिक पात्रता निश्चित करण्यात यावी. यापूर्वी ती ऑलरेडी निश्चित झालेली आहे, पण तरी देखील इथे विद्यार्थ्यांमध्ये आणि जे परीक्षा कंडक्ट करत आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम होताना दिसतो. म्हणूनच गट क साठी बैठक आयोजित करण्यात आली आणि ग्रुप सी मधल्या जेवढ्या काही पोस्ट आहेत त्यांच्या जी शैक्षणिक अर्हता असते त्याची फेर तपासणी करण्यात येणार आहे. अशा स्वरूपात समिती देखील गठीत करण्यात आली होती. त्याचा अजून अहवाल प्राप्त झालेला नाही. जसा त्याचा अहवाल माझ्यापर्यंत येईल तसा मी तुम्हाला शेअर करतो. सर्व पदांची पात्रता बदलेल का? तर नाही. काही ग्रुप सी मधले जे असे पद आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता निश्चित करणं गरजेचं होतं, म्हणजे तिथे कोणताही गोंधळ उडालेला नसतो, कारण की विद्यार्थी पेपर देतात, रिझल्ट लागतो आणि रिझल्ट लागल्याच्या नंतर मग विद्यार्थ्याला ऐन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी सांगितलं जातं की शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्ही अपात्र आहात. तर ते जर त्याला पूर्वीच कळालं तर तो फॉर्मच कशाला भरेल आणि कशाला अभ्यास करून पेपर देईल. आता पहा, हे झालं लास्ट आपण जे डिस्कशन केलं होतं त्याच्या बाबतीत सद्यस्थिती काय, तर यांनी वेळापत्रक जाहीर केलं होतं. वेळापत्रकामध्ये तुम्ही पाहू शकता तारखा दिलेल्या होत्या की तीस चार दोन हजार पंचवीसला आम्ही अधिपरिचारिका एकूण जी पदांची बिंदू नामावली ती तयार करू. टी सी एस कंपनीकडे अभ्यासक्रम सादर करण्याच्या बाबतीत एक पाच दोन हजार पंचवीस कंपनीकडे अभ्यासक्रम सादर करण्याच्या बाबतीत हे वेळापत्रक होतं. सादर केला का? तर अजून त्याबाबत कुठलीही अपडेट नाही किंवा टी सी एस कंपनीने जाहिरात काढ काढणार आहे का टी सी एस कंपनी याही बाबत अपडेट नाही. मात्र यावरून आपल्याला हे स्पष्ट होतं की टी सी एस कंपनीलाच हा करार जाण्याची शक्यता आहे. त्यांनी जे वेळापत्रक मेन्शन केलं त्यामध्ये टी सी एस कंपनीचा उल्लेख आहे आणि जी आता तुमची भरती होणार आहे तीही टी सी एस मार्फतच घेतल्या जाऊ शकते. कारण की इथे आपण पहा एक पाच दोन हजार पंचवीसला TCS कंपनीकडे अभ्यासक्रम सादर करणे, पंधरा चार ते एकतीस पाच दरम्यान स्पर्धा परीक्षेची जाहिरात व माहिती पुस्तिका तयार करणे, उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एक जूनपासून ते तीस जूनपर्यंतचा अर्ज दे तारीख देणे आणि त्यानंतर परीक्षेच्या तारखा निश्चित करणे जूनपासून ते जुलैच्या दरम्यान. तर इथे तुम्ही पाहू शकता की त्यांनी एक रूपरेषा ठरवली होती, वेळापत्रकसुद्धा जाहीर केलं होतं, पण शासनाचं काम तर आपल्याला माहितीच आहे की किती लेट होत असते, त्याच कारणाने इथे ही भरती लेट झाली. यापूर्वी मी तुम्हाला अपडेट दिले होते की सद्यस्थिती काय आहे, विविध ज्या बैठका सुरू आहेत त्याची माहिती आपण पाहिली. तर आता काय परी भरती जी आहे ती लांबलेली आहे, मात्र भरती TCS मार्फत होईल असं आपल्याला या वेळापत्रकावरून समजते. पूर्ण पहा, त्यांनी दोन हजार सव्वीस पर्यंतचा जो आहे तो वेळापत्रक जाहीर केला होता आणि रूपरेषा जाहीर केली होती. आता जाहिरातीला विलंब झालेला आहे, म्हणून इथून तुम्ही पाहू शकता की आणखी किती वेळ याला लागेल. अपडेट जर आपण पाहिली तर जागा किती आहेत, महत्त्वाचं आहे की जागा किती आहेत, यापूर्वी आपण पाहिल्या, पण आता पुन्हा एकदा पाहूया जून चो चोवीस पर्यंतच्या. तर गट क च्या एकूण रिक्त पदे आहेत, भरलेली पदे, मंजूर पदे आपल्याला त्याच्याशी संबंध नाही, आपला आहे फक्त रिक्त पदांशी संबंध, कारण की जी जाहिरात येणार आहे ती या रिक्त पदांमधूनच येईल. म्हणून रिक्त पदे जर आपण गट क ची पाहिली तर आठ हजार चारशे ऐंशी पदे आहेत, गट ड ची पाहिली तर चार हजार आठशे नव्वद पदे आहेत, एकूण पदे आहेत तेरा हजार तीनशे ऐंशी. मात्र यापैकी मागील भरतीत काही पदे भरलेली असू शकतात, म्हणून साधारणतः विचार केला जात आहे की दोन हजारपेक्षा जास्त पदांची ग्रुप सीची आणि एक हजारपेक्षा जास्त पदांची ग्रुप डीची जाहिरात येऊ शकते. अजून ज्या जागा आहेत किती सरकार भरते हे निश्चित केलेलं नाही. रिक्त जागांची ॲक्युरेट माहिती त्यांच्याकडे पोहोचल्याच्या नंतरच इथे ते जाहिरात स्पष्ट करतील की आम्ही किती पदांची जाहिरात काढणार आहोत. साधारणतः ज्या काही रिक्त जागा असतात त्यापैकी पन्नास टक्के जागा शासन भरू शकते आणि पन्नास टक्के जागा भरल्या जातात, म्हणूनच रिक्त जागा ज्या राहतील त्याच्यापैकी पन्नास टक्के जागांची ॲड आपल्याला दिसू शकते. मात्र जी जाहिरात येणार आहे ती गट क आणि गट ड मधल्या पदांची असेल. आता बरेच विद्यार्थी विचारतील की त्यासाठी पात्रता काय असू शकते, कारण की तुम्हाला जर तयारी करायची तर पात्रता देखील माहीत असणं गरजेचं आहे. तर गट ड चा जर आपण विचार केला तर साधारणतः दहावी पासच पात्रता राहू शकतो. जे काही कक्षसेवक पद आहे, इतर जे पदे आहेत तर ते सर्वे सर्वंट म्हणजे ग्रुप डी लेवलची जी पोस्ट आहेत तिथे आपल्याला पात्रता दहावीच पाहायला मिळते. फक्त त्यामधले काही टेक्निकल पदं असतील त्यासाठी एखादा सर्टिफिकेटचा कोर्स किंवा I T I लागू शकतो. मात्र जवळपास पदांसाठी दहावी हीच पात्रता राहणार आहे ग्रुप डीच्या गट ड मधल्या. आता गट क बद्दल जर बोलायचं झालं तर गट क बद्दल पूर्वी त्यांनी ज्या पात्रता सांगितलेल्या आहेत त्याच कायम राहू शकतात, पण मात्र जी समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या समितीने अंतिम अहवाल दिल्याच्या नंतरच यामध्ये शासन काही बदल करतं का शैक्षणिक पात्रतेमध्ये ते आपल्याला पाहण्यासाठी थोडीसा वेळ हा लागू शकतो. म्हणूनच ग्रुप सी बाबत जी समिती गठीत करण्यात आली होती तिचा अहवाल त्यांनी सादर केला की नाही केला याबाबत तरी अपडेट नाही. तुमच्याकडे जर असेल तर नक्की तुम्ही टेलिग्रामला मला त्याबद्दल अपडेट देऊ शकता. तर ग्रुप सी बद्दल जे आहे इथे टेक्निकल क्वालिफिकेशन लागणार आहे. गट क मधले जे पद असतात त्यासाठी टेक्निकल क्वालिफिकेशन आवश्यक असतं, म्हणूनच गट क साठी टेक्निकल क्वालिफिकेशन आहे. मात्र गट ड साठी जर जाहिरात आली तर तिथे तुम्हाला फक्त दहावी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. यापूर्वीच्या जर आपण अपडेट पाहिल्या तर ही एक अपडेट होती, बैठक त्यांनी आयोजित केलेली होती, मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली बैठक जी आहे ती घेण्यात आलेली होती. यामध्ये पदभरतीचा आढावा असो, आकृतीबंध असो किंवा गट क सेवा प्रवेश सुधारणांचा आढावा असो, जो काही सेवा प्रवेश आहे, नियम आहे, त्यामध्ये काय काय सुधारणा करणं गरजेचे आहे त्या संदर्भात आढावा घेण्यात आला होता. ही अपडेट ऑलरेडी मी ग्रुपला दिलेली होती. ऑगस्ट महिन्यातली अपडेट आहे चौदा आठ दोन हजार पंचवीसची. तुम्ही डेट देखील या ठिकाणी पाहू शकता. आणि यापूर्वी अजून एक अपडेट आली होती, ती अठरा ऑगस्टची अपडेट होती. यामध्येही पहा एकशे पन्नास दिवसांचा कृती कार्यक्रम आढावा घेण्याच्या संदर्भात, पदभरतीचा आढावा घेण्याच्या संदर्भात आणि नवीन आकृतीबंध आणि सेवा प्रवेश सुधारणाच्या संदर्भात या ठिकाणी विविध बैठका आपल्याला शासन स्तरावर होताना दिसतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही अपडेट होती ती मी तुमच्यापर्यंत शेअर केली. गट क आणि गट ड ची जाहिरात आणखी लांबण्याची शक्यता आहे. ते सरकारवर डिपेंड आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपूर्वी जर जाहिरात आली तर शंभर टक्के टी सी एस मार्फतच ही घेतल्या जाईल असं मला वाटतं, कारण की त्यांनी जी नोटीस काढलेली होती किंवा वेळापत्रक काढलेलं होतं त्यामध्ये टी सी एस कंपनीचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो टी सी एस पॅटर्ननुसार सुरू ठेवा. इवन जे काही आपले कॉमन विषय असतात ते तुम्ही सुरू ठेवा. लवकरच तुम्हाला आरोग्य विभागाची जाहिरात दिसू शकते. यासाठी आणखी थोडासा वेळ लागेल, मात्र जाहिरात येईल ही निश्चित. जर मध्ये निवडणूक आली तर जाहिरात आणखी लांबणीवर जाऊ शकते आणि निवडणुकीच्या पूर्वी आली तर आपल्यासाठी चांगलंच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्व अपडेटसाठी तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन करून ठेवा, कारण की तेथे जे आहेत तुम्हाला लवकर अपडेट्स मिळत असतात.